आज आपण उकळत्या पाण्यामध्ये लाटलेली चपाती टाकून मस्त असा भन्नाट पदार्थ बनवणार आहोत की ज्याने मुले तुम्हाला रोज हट्टाने बनवायला सांगतील आणि एकदा जर बनवलात ना तर तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावं लागेलच, पण बरेचसे पैसे तुमचे वाचतील. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. जर कणिक शिल्लक असेल तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. जे आपण चपातीला वापरतो ती कणिक तुम्ही इथे वापरू शकता जर शिल्लक असेल तर. तर इथे हे मी मळून घेतलेले आहे. एक 5 मिनटं आपण ठेवून देऊयात तशीच आणि 5 मिनटानंतर पुन्हा एकदा आपण याचे गोळे तयार करून घेऊयात. 5 मिनटं झालेली आहे, कणिक चांगली अशी मी मळून घेतलेली आहे आणि आता याचे मी गोळे तयार करून घेते. तर 2 मध्यम आकाराचे गोळे यापासून तयार होतात. तर हे पहा, गोळे मी तयार करून घेतलेले आहेत आणि आता हलकं हलकं पीठ लावत आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे मध्यम आकाराची. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवरही प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा, मी मध्यम आकाराची येथे चपाती लाटून घेतलेली आहे. जास्त जाडसर किंवा जास्त एकदम पातळ बारीक अशी लाटून घ्यायची नाही आहे, तर अगदी मीडियम साईजमध्ये आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. आणि पीठ मळताना सुद्धा जास्त सुद्धा असं सैलसर पीठ मळून घ्यायचं नाही, हलकंसं मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि तसंच पीठ इथे आपल्याला लागणार होतं. तर हे पहा, मध्यम अशी मी इथे लाटून घेतलेली आहे चपाती. आता दुसरी चपातीसुद्धा मी अशाच पद्धतीने लाटून घेते. दिलेल्या साहित्यामध्ये 2 चपाती आरामात आपल्या तयार होतात आणि 2 जणांसाठीचा पदार्थ तयार होतो. तर 2 चपात्या इथे मी लाटून घेतलेल्या आहेत आणि इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर 2 ग्लास इथे मी पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर हलकंसं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एक चमचाभर यामध्ये तेल घालायचं आहे, म्हणजे ज्या काही आपल्या या चपात्या असतील त्या एकमेकांना चिकटणार नाहीत. पाण्याला उकळी आली ना की यामध्ये या चपात्या आपल्याला टाकायच्या आहेत. तर आता या दोन्ही चपात्या यामध्ये मी सोडते. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला एक 2 ते 3 मिनटं ही जी चपाती आहे ती वाफवून घ्यायची आहे.
सुरुवातीला इथे तुम्ही पाहू शकता चपाती खाली गेलेली आहे, थोड्या वेळानंतर वर येईल. तर चपाती आपली शिजली की अशा पद्धतीने वर यायला लागते. हे पहा, तर एक मिनिटभर आपण ठेवूयात, म्हणजे एकूण 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आणि आता मी ते गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही चपात्या एकमेकांना चिकटलेल्या नाही आहेत. यातलं गरम पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि यानंतर यामध्ये थंड पाणी आपल्याला घालायचं आहे. थंड पाणी घातल्यानंतर ह्या ज्या चपात्या आहेत त्या आपल्याला सेपरेट करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे एक 5 मिनटं वेळ असेल तर तुम्ही सुकण्यासाठी ठेवून देऊ शकता. तर इथे थोडासा वेळ कमी आहे, त्यामुळे मी स्वच्छ धुतलेल्या सुती कापडाने अशा पद्धतीने जे काही वर पाणी आहे ते पुसून घेते आणि एक 2 मिनिट मी तसंच ठेवून दिलेलं आहे. हलकीशी पोळी आपली चपाती सुकली की अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने रोल करूनसुद्धा कट करून घेऊ शकता किंवा तसं देखील कट करून घेऊ शकता. तर इथे मी हे रोल करून घेतलेले आहेत. तर छोट्या चाकूने कट होत नाही, त्यामुळे मी मोठा चाकू येथे वापरलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने याचे आपल्याला नूडल्स तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. अगदी अलगदपणे पटापट कट केले जातात आणि बाहेरचे जे असतात नूडल्स मैद्याचे किंवा कसेही बनवलेले असतात त्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने हे अशा पद्धतीने नूडल्स बनवू शकता. हे पहा, आपले हे नूडल्स तयार झालेले आहेत आणि आता आपण याला छान अशी फोडणी देऊयात. तर सुरुवातीला एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल हलकंसं चढ घालायचं, कारण नूडल्स जे आहेत ते एकमेकांना चिकटणार नाहीत. सुरुवातीला थोडासा कांदा घातलेला आहे, त्यानंतर शिमला मिर्च आणि कोबी घातलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये तुम्ही घालू शकता. पातीचा कांदा असेल तर घालू शकता किंवा आणखीन काही आवडत असेल तर यामध्ये तुम्ही घालू शकता. तर एक मिनिटभर आपल्याला 1-2 मिनिट तेलावर परतून घ्यायच्या आहेत या भाज्या. जास्त शिजवायच्या नाहीत, थोड्याशा अर्ध कच्च्या अशा ठेवायच्या आहेत, म्हणजे त्याचा जो करारीपणा असतो तो खाताना खूप छान लागतो. तर आता 1-2 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडीशी एक पाव चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, 1 चमचाभर सोया सॉस घातलेला आहे आणि त्यानंतर एक 2 ते 3 चमचे यामध्ये टोमॅटो सॉस घालायचा आहे. तर हा टोमॅटो सॉस जो आहे तो थोडासा तिखट आहे, त्या पद्धतीने इथे मी घातलेला आहे. मुलांना देणार असाल तर कमी तिखट घातलं तरी देखील चालेल किंवा तुम्ही मोठेसुद्धा खाणार असाल तर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली मिरचीसुद्धा घालू शकता. आता हे परतून घ्यायचं, एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे कट केलेले नूडल्स आहेत ते यामध्ये घालायचे आहेत आणि 1-2 मिनिट हे परतून घ्यायचं आहे. अगदी अलगद आपल्या हाताने हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे नूडल्स कुठेही कट होत नाहीत. आणि तेल हलकंसं चढ घातलेलं आहे, म्हणजे कुठेही नूडल्स असे चिकट होणार नाहीत, एकदम सुटे सुटे असे आपले हे नूडल्स होतील. तर 2-3 मिनिटांनंतर परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा, जास्त वेळ गॅसवर ठेवायचा नाही.
आणि हे पहा, अशा पद्धतीने मसाले सगळीकडे लागले गेले पाहिजेत आणि इथे आपले हे मस्त चटपटीत असे नूडल्स तयार होतात अगदी घरच्या साहित्यातून. म्हटलं होतं ना तुमचे खूप पैसे वाचतील. आणि एकदा तुम्ही जर अशा पद्धतीने करून मुलांना दिलत ना तर दरवेळी तुम्हाला अशाच पद्धतीने बनवायला सांगतील. आणि अतिशय हेल्दी वेमध्ये आपण अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवलेला आहे. सोया सॉस तुम्ही ते स्किप करू शकता, आवडत नसेल तर फक्त टोमॅटो सॉस घालून हे छानपैकी नूडल्स तुम्ही बनवू शकता. आणि तुम्ही पाहू शकता नूडल्स एकदम सुट्टे सुट्टे झालेले आहेत, खूपच चवीला छान लागतात. एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.